उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
पिंपळादेवी हायस्कूल येथील विद्यार्थ्यांच्या व शाळा प्रशासनाच्या वतीने वृक्षदिंडीचे करण्यात आले आयोजन. पिंपळादेवी हायस्कूल येथील विद्यार्थ्यांच्या व शाळा प्रशासनाच्या वतीने आज वृक्षदिंडीचे व वृक्ष लागवडीचे शासनाच्या आदेशानुसार आयोजन करण्यात आले होते. एक विद्यार्थी एक झाड अशी संकल्पना या वृक्षदिंडी दरम्यान राबविण्यात आली असून विद्यार्थ्यांनी गळ्यामध्ये टाळ मृदुंग वाजवत या वृक्षदिंडीमध्ये आपला सहभाग नोंदवला आहे.
झाडे लावा, झाडे जगवा. एक पेड माँ के नाम.
या वृक्षदिंडीमध्ये विद्यार्थ्यांसह पालकवर्ग देखील सहभागी झाल्याचं बघावयास मिळालं असून ग्रामस्थांनी देखील या वृक्षदिंडीमध्ये आपला उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवलाय. त्याचबरोबर पिंपळादेवी शाळा प्रशासनाच्या सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर संस्था चालकांनी देखील या वृक्षदिंडीत सहभागी होत वृक्ष लागवड केली आहे.
श्री पिंपळादेवी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी वृक्षदिंडी व वृक्ष लागवडीचं शासनाच्या आदेशाप्रमाणे आज आयोजन केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे अतिशय उत्तम असं नियोजन मुख्याध्यापक तथा प्राचार्य आणि सर्व शिक्षक बंधू भगिनी, संस्था चालक यांनी केलेलं आहे. आणि त्यानुसार आज प्रथमतः वृक्षदिंडी काढण्यात आली आणि त्या ठिकाणी मग वृक्ष लागवड, जेथे असेल जमीन पड तेथे करा वृक्ष लागवड या प्रमाणाचे या घोषवाक्यानुसार त्या ठिकाणी वृक्ष लागवड होणार आहे. आणि अतिशय त्या नियोजनामध्ये सर्व विद्यार्थी, पालक, संस्था चालक सर्वांनी अतिशय उत्तम असा भाग घेऊन सर्व ग्रामस्थांनी भाग घेतलेला आहे. आणि त्या ठिकाणी हे उपनगर, मोहाडी उपनगर धुळे जिल्ह्यामध्ये, धुळे शहरामध्ये ऑक्सिजन झोन तयार होईल अशी संकल्पना आहे, जेणेकरून या ठिकाणी ऑक्सिजन झोन तयार झाल्यावर आपल्याला कोणत्याही आजाराचा थारा राहू शकत नाही आणि ते अतिशय उत्तम असं नियोजन केलेलं आहे. आणि म्हणूनच त्या ठिकाणी या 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 ठिकाणी आमची निसर्गमित्र समिती देखील या ठिकाणी सामील झालेली आहे. आमचे त्या ठिकाणी संस्थापक प्रेमदादा अहिरे आणि आमचे आर आर सोनवणे आबा, तसंच त्या निसर्गमित्र समितीचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही या ठिकाणी सहकार्य आम्ही अगदी लाभलेलं आहे आणि म्हणूनच या ठिकाणी मी सर्वांचं कौतुक करतो, विद्यार्थ्यांचंही कौतुक करतो. विशेष म्हणजे या ठिकाणी एक बाब मी नो की प्राचार्य आदरणीय बाबूसाहेब आर व्ही पाटील यांनी अतिशय उत्तम नियोजन केलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांना एक मूल एक झाड आणि साठ विद्यार्थ्यांमागे एक शिक्षकाला त्या ठिकाणी सुपरवायझर म्हणून नेमलेलं आहे आणि म्हणून झाड लावलं त्याचं संवर्धन आणि त्या ठिकाणी त्याचं सर्व त्या ठिकाणी अपडेट घेऊन विद्यार्थ्यांना मूल्यांकन होणार आहे. हा उपक्रम जिल्ह्यातील सर्व शाळांनी राबवावा असं मी निसर्गमित्र समितीच्या वतीनं एक आवाहन करतो. आणि पुनश्च या ठिकाणी मोहाडी उपनगर सर्व आदरणीय संस्थाचालक बापूजी साहेब यांचंही त्या ठिकाणी अतिशय उत्तम नियोजनामुळे आम्ही अगदी भारावून गेलो आणि असंच त्यांची उत्तरोत्तर या संस्थेची प्रगती हो आणि भगवंत निसर्ग त्यांना अगदी सर्वांना उत्तम आरोग्य ठेवो अशी मी निसर्गचरणी प्रार्थना.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.